कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
आपल्या मनातली शिवजयंती काय, कशी साजरी करावी?
माझ्या मनातली शिवजयंती ही आम्ही दरवर्षी तिथीप्रमाणे साजरी करतो. परंपरेनुसार आम्ही नेहमी ते साजरी करत आलेलो आहोत. मी पण अगोदर मिरवणूक वगैरे नेहमी काढायचो, परंतु विचार केला की छत्रपती शिवाजी महाराज हे जनतेचा राजा होता, जनतेचा आराध्य दैवत म्हणून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघतो. म्हणून शिवाजी महाराजांनी जे कार्य केले ते कार्य आपण पुढे वाढवायचं, त्यांचे विचार जनतेपर्यंत झाले पाहिजे. मग त्याप्रमाणे मी माझ्या वार्डामध्ये दरवर्षी शिवजयंतीनिमित्त लोकांना काय पाहिजे, लोकांची सेवा कसे करते शिवजयंतीनिमित्त आम्ही विचार करतो. आपल्या राजाची जयंती, आपल्या दैवाची जयंती आहे, त्यानिमित्त लोकांना त्याचा उपयोग झाला पाहिजे. उत्साह पण साजरा करा, उत्साह साजरा करण्याकरता माझी हरकत नाही, उत्साह पण साजरा केला पाहिजे. परंतु शिवाजी महाराज जयंती हे घराघरात साजरी व्हायला, जसे आपण दिवाळी साजरी करतो त्याप्रमाणे साजरी व्हायला पाहिजे. आणि त्याच्या व्यतिरिक्त एक काहीतरी समाजाचा उपक्रम केला पाहिजे, सामाजिक उपक्रम केले पाहिजे, ज्याने प्रत्येक घरातल्या प्रत्येक व्यक्तीला त्याचा फायदा आला पाहिजे. त्याला आठवण पाहिजे की शिवजयंतीनिमित्त मला आज ही सेवा मिळालेली आहे, ही सेवा मिळालेली आहे. अशा प्रकारे आपण शिवजयंती साजरी केली पाहिजे. मी 7 वर्षापूर्वी शिवजयंती साजरी न करता वार्डामध्ये विविध ठिकाणी बोरिंगा करून दिल्या आणि आज पाण्याचा त्या लोकांना दरवर्षी माझ्या वार्डात टँकर लागत नाही. किती उन्हाळा असो, पाणी बंद असो, काय असो, नळाचं पाणी जर 8 दिवस नाही आलं, 10 एक महिना जरी नाही आलं तरी माझ्या वार्डामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या दिवशी मी इथे बोरिंगा केल्या आहे आणि त्याचा फायदा आज माझ्या वार्डातील माझ्या त्या जनतेला होतो. असे उपक्रम नेहमी नेहमी सर्वांनी करत राहावं, ज्यांना शक्य त्यांनी करावा, बाकीच्यांनी चांगल्या प्रकारे उत्साह साजरा करावा आणि आपला हिंदू धर्माचा सण म्हणून दिवाळी म्हणून आपण शिवजयंती साजरी करावी.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek NSS.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
कस मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
राजांचं शिलेदार आम्ही. आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध समर्थ दातांचा दवाखाना तात्पुरता स्थलांतरित. दवाखाना दिनांक 11 मार्च 2025 पासून गोरक्षण कॉम्प्लेक्स, HP petrol pump शेजारी, जामनेर रोड, भुसावळ येथे स्थलांतरित करण्यात येत आहे. दवाखान्याची वेळ सकाळी 10 ते दुपारी 1, सायंकाळी 6 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी आमचा संपर्क क्रमांक 7900790042.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.